1 मे हा महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिन panhala तालुक्यात उत्साहात साजरा करण्यात आला. विविध संस्था आणि शासकीय कार्यालयाच्या वतीनं ध्वजारोहण करण्यात आलं, तर काही ठिकाणी महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम घेण्यात आले. panhala तालुक्यात विविध उपक्रमांनी महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिन साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी ध्वजारोहण करून तिरंग्याला मानवंदना देण्यात आली. माळवाडी कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले आर्ट्स अँड सायन्स कॉलेजमध्ये बी न्यूजचे panhala प्रतिनिधी विक्रम पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. NCC बटालियनच्या टीमनं शिस्तबद्धरित्या केलेलं संचलन उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होतं. दरम्यान संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी उपस्थितांना महाराष्ट्र दिनाची माहिती विशद केली. यावेळी सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य doctor Vijaykumar Patil, doctor B. N. Ravan, doctor S. S. Kurlikar, Suresh Patil, Gajanan Shinde, T. K. Patil, doctor Manisha Sawant, प्राध्यापक संग्रामसिंह मोरे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.